माळीबाभुळगाव 43वा हरिनाम सप्ताहाची भक्तिमय सुरुवात. जय रामकृष्ण हरीच्या गजरात गाव न्हालं. जय जय रामकृष्ण हरी. भक्तिरसात न्हालं माळीबाभुळगाव. 43व्या अखंड हरिनाम सप्ताहाची भव्य सुरुवात जय रामकृष्ण हरीच्या गजरात उत्साहात झाली. पाथर्डी तालुक्यातील माळीबाभुळगावात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची आरती करून सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. 12 ते 19 एप्रिल दरम्यान अखंड हरिनाम, गाथा पठण, कीर्तन व प्रवचनांचा मनमोहक कार्यक्रम सुरू झाला. या सप्ताहात गावातील आदिनाथ भजनी मंडळ, संत ज्ञानेश्वर बाल भजनी मंडळ, महिला भजनी मंडळे आणि जय हनुमान तरुण मंडळ यांनी उत्साहात सहभाग घेतला. विशेष आकर्षण ठरत आहे नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन. हरिभक्त परायण विष्णुपंत आंतरकर, योगिताताई देवकर, भानुदास शास्त्री आदींची कीर्तन सेवा. प्रत्येक सायंकाळी होणाऱ्या प्रभात फेरी, भजनी सेवा आणि भक्तांच्या सहभागानं संपूर्ण गाव एकात्मतेनं न्हालं आहे. 19 एप्रिल रोजी होणाऱ्या काल्याच्या कीर्तनानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या भक्ती सोहळ्याच्या यशस्वी आयोजनामागे जय हनुमान तरुण मंडळ आणि संपूर्ण गावकऱ्यांचे योगदान आहे. जय जय रामकृष्ण हरी. माळीबाभुळगाव गावात भक्तिरसाची अमृतवृष्टी सुरू आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.